नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण चौथे प्रकरण पाहणार आहोत, सागर तळ रचना विविध भूरूपे. बघा, मागील सहा वर्षात विविध गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारले आहेत. बघा, तुम्हाला इथे विविध भूरूपांची एक आकृती दिलेली आहे व त्या चौकटींमध्ये प्रत्येक आकृतीचे आकृतीच्या भागांची नावं दिलेली आहेत. चला तर आपण ती पाहूयात. पर्वत, पठार, किनारपट्टी, समुद्रसपाटी, भूखंड मंच, खंडांत उतार, सागरी पठार, बेट आणि सागरी डोह. बघा, आपल्याला परीक्षेमध्ये या विविध भागांची यामधील कुठल्या तरी एका भागाची नावं विचारली जाऊ शकतात. पृथ्वीचा एकूण किती टक्के भूभाग हा पाण्याने व्यापलेला आहे? तर एकाहत्तर टक्के भूभाग पाण्याने व्यापलेला आहे. चला तर आपण पाहूयात महासागराची तळरचना. जलमग्न जमिनीच्या रचनेला काय म्हणतात? तर सागरतळ असे म्हटले जाते. महासागरांची सरासरी खोली सुमारे तीन हजार सातशे मीटर आहे. बघा प्रश्न, महासागराची खोली किती आहे? तर तीन हजार सातशे मीटर. भूमीप्रमाणेच महासागराचा तळ हा उंच सखल असतो. भूखंड मंच, किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडालेला जमिनीचा भाग म्हणजे काय? तर भूखंड मंच होय. कोणता भाग हा सागर तळाचा सर्वात उथळ भाग आहे असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तो आहे भूखंड मंच. तसेच भूखंड मंचाला असेही म्हणतात, तर काय? समुद्रबुड जमीन. भूखंड मंचाचा सर्वत्र विस्तार सारखा नसतो. समुद्रसपाटीपासून भूखंड मंचाची खोली ही दोनशे मीटरपर्यंत असते. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, समुद्रसपाटीपासून भूखंड मंचाची खोली किती आहे? तर दोनशे मीटरपर्यंत आहे. मानवाच्या दृष्टीने काय महत्त्वाचे आहे? तर भूखंड मंच. भूखंड मंचावर मासेमारीची विस्तृत क्षेत्रे आढळतात. बघा, मासेमारीची विस्तृ विस्तृत क्षेत्रे कुठे आढळतात असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. टिंबटिंब हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरण तळापर्यंत पोहोचतात, तर भूखंड मंच. येथे शेवाळ, प्लवक यांची निर्मिती होते. हे माशांचे खाद्य असते. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, पुढीलपैकी कोणते माशांचे खाद्य आहे?
खनिज तेल, नैसर्गिक वायू हे ब ही खनिजे भूखंड मंचावरून खर खनन करून मिळवता येतात. बघा, इथे असा प्रश्न तयार होतो, भूखंड मंचावरून खनन करून कोणती खनिजे मिळवता येतात? तर खनिज तेल व नैसर्गिक वायू. मुंबई हा आहे अरबी समुद्रातील खनिज तेल व नैसर्गिक वायू मिळणारे भूखंड मंचावरील एक क्षेत्र आहे. बघा, हा खूप महत्त्वाचा महत्त्वाचा इथे प्रश्न विचारला जातो. तर टिंबटिंब हे अरबी समुद्रातील खनिज तेल व नैसर्गिक वायू मिळणारे भूखंड मंचावरील एक क्षेत्र आहे. पुढे पाहूयात खंडांत उतार. भूखंड मंचाचा भाग संपल्यावर समुद्र तळाचा उतार हा तीव्र होत जातो. त्यास काय म्हणतात? तर खंडांत उतार असे म्हणतात. खंडांत उताराची समुद्रसपाटीपासून खोली किती आहे असं आपल्याला विचारले जाऊ शकते. तर दोनशे मीटर ते तीन हजार सहाशे मीटरपर्यंत आहे. सर्वसाधारण खंडांत उताराची अधसीमा ही भूखंड मंचाची सीमा मानली जाते. बघा प्रश्न, सर्वसाधारणपणे खंडांत उताराची टिंबटिंब सीमा ही भूखंड मंचाची सीमा मानली जाते, तर अधसीमा. पुढे पाहूयात सागरी मैदान. खंडांत उताराला विस्तीर्ण मैदाने असते. सागर सागर तळाचा जवळजवळ सपाट भाग म्हणजेच सागरी मैदान होय. बघा प्रश्न, सागर तळाचा जवळजवळ सपाट भाग म्हणजे काय? तर सागरी मैदान. सागरी मैदानावर आपल्याला जलमग्न उंचवटे, पर्वत, पठारे ही भूरूपे आढळतात. बघा, आपल्याला वेगळा घटक ओळखण्यासाठी ते प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच पुढीलपैकी कोणती भूरूपे ही सागरी मैदानांवर आढळत नाहीत असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे सागरी पर्वतरांगा व पठारे. सागर तळावरील पर्वतरांग हे जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जाते. बघा प्रश्न, सागर तळावरील पर्वतरांग काय म्हणून ओळखले जाते? तर जलमग्न पर्वत. पर्वत शिखरां पर्वतरांगांच्या शिखरांचे काही भाग सागरे काही ठिकाणी हे सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात. त्यांना आपण काय म्हणतो? तर सागरी बेट असे म्हणतो. आपल्याला इथे उदाहरणे दिली आहेत, आईसलँड, अटलांटिक महासागर, अंदमान निकोबार, बंगालचा उपसागर. बघा, कधी कधी आपल्याला असा प्रश्न विचारतात, आईसलँड कोणत्या महासागरात आहे? तर अटलांटिक महासागरात. तसेच अंदमान व निकोबार कोणत्या महासागरात आहेत? बंगालच्या उपसागरात. सागरी उंचावटे माते सपाट व विस्तृत असतात. यांना काय म्हणतात? तर सागरी पठार असे म्हणतात.
बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, हिंदी महासागरात कोणते पठार आहे? तर छागोसचे पठार आहे, हे लक्षात ठेवा. सागरी डोह व सागरी गर्ता. सागरतळावर काही ठिकाणी खोल, अरुंद आणि तीव्र उताराची विव विवर सदृश ही सागरी भूरूपे आढळतात. त्यांना सागरी डोह असे म्हणतात. कमी खोली असलेली भूरूपे ही सागरी डोह असतात. तसेच जास्त खोलीच्या लांबवर पसरलेल्या भूरूपास सागरी गर्ता असे म्हणतात. बघा प्रश्न, कमी खोलीला खोली असलेली भूरूपे काय असतात? तसेच जास्त खोलीच्या लांबवर पसरलेल्या भूरूपास काय म्हणतात? तर सागरी डोह आणि सागरी गर्ता. महासागरातील कोणती गर्ता ही स जगातील सर्वात खोल गर्ता आहे? तर मरियाना गर्ता. तिची उंची किती आहे? तिची खोली किती आहे? तर अकरा हजार चौतीस मीटर इतकी आहे. भूकंप व ज्वालामुखींचे उद्रेक यामुळे किनारी प्रदेशात कशाचा कशाच्या निर्मितीचा धोका संभवतो? तर सुनामीच्या. सागरी संचयन. सागराचा तळ हा जगातील त्या त्या ठिकाणी असलेला सखल भाग आहे. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, सागराचा तळ कसा असतो? तर सखल भागाचा असतो. लहान मोठ्या आकारांचे दगडगोटे, जाडीभरडी वाळू, मातीचे सूक्ष्म कण इत्यादी पदार्थ नद्या, हिमनद्या इत्यादी इत्यादींमार्फत खंडावरून वाहून आणले जातात. त्यांचे संचयन कुठे होते? तर भूखंड मंचावर होते. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, अशा पद पदार्थांना काय म्हणतात? तर सागरी अवसाद असे म्हणतात. ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेली राख व लावारस यांचे संचयन सुद्धा येथे आढळते. म्हणजे कुठे आढळते? तर भूखंड मंचावर आढळते. सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष मिसळलेले असतात. हे सर्व मिश्रण अति सूक्ष्म कणांचे बनलेले असतात. मृ मृदू चिखलाच्या स्वरूपात असते. सागरी प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांचे प्रमाण किती टक्के असते असा प्रश्न इथे तयार होतो, तर ते तीस टक्के असते. मृदू चिखलास काय म्हणतात? तर सागरी निक्षेप असं म्हणतात. मानवनिर्मित घटकांचे संचयन, सांडपाणी, घनकचरा, किरणोत्सारी पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लास्टिक या सर्व पदार्थांमुळे जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, या सर्व पदार्थांमुळे कशास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो? तर जलवरणास किंवा जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण करणारे घटक कोणते असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
थरांचा व सागर जलाचा दाब यामुळे संचयनातून स्तरित खडकांची निर्मिती होते. बघा, थरांचा व सागर जलाचा दाब यामुळे संचयनातून कशाची निर्मिती होते? तर स्तरित स्तरित खडकांची निर्मिती होते. आपल्याला इथे काही चित्रे दिलेली आहेत, तर ती चित्रांची नावे आपण पाहूयात. सागरी अवसाद, मानवनिर्मित घटकांचे संचयन, सागरी निक्षेपण. बघा, परीक्षेत आपल्याला ही चित्रे दिलेली असतात, छायाचित्रे दिलेले असतात आणि त्यांची नावे ओळखायला येतात. हे नेहमी बरं लक्षात ठेवा. माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे? तर आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. परीक्षेला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच मरियाना गर्ताची किती आहे? तर अकरा हजार चौतीस मीटर इतके आहे. भारतामध्ये सर्वेक्षणासाठी चेन्नई येथील समुद्रसपाटी समुद्रसपाटीची सरासरी उंची ही शून्य मानली जाते. बघा, इथे दोन प्रश्न तयार होतात. भारतामध्ये सर्वेक्षणासाठी टिंबटिंब येथील समुद्रसपाटीची उंची शून्य मानली जाते. दुसरा प्रश्न, भारतामध्ये सर्वेक्षणासाठी चेन्नई येथील समुद्रसपाटीची सरासरी उंची किती मानली जाते? तर शून्य.